तुम्ही कधी रस आणि पोळीसोबत कांद्याची भरड भाजी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर एकदा नक्कीच खाऊन बघा. ही रेसिपीसुद्धा माझ्या बालपणीची एक आठवण म्हणूनच आहे. माझ्या लहानपणी माझी आई हमखास रस पोळीसोबत ही कांद्याची भरड भाजी नक्कीच बनवायची. पोळी, रस, कुरडई, पापडी, कांद्याची भरड भाजी, त्याचसोबत भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आणि साधं वरण भात हमखास असायचं. चला तर मग ही भरड भाजी कशी बनवायची ते बघूयात आणि यासाठी लागणारं साहित्यही बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. सुरुवातीला कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचे. तेल थोडंसं जास्तीचंच घ्या. मोहरी टाकायचे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, किती भाजी बनवायची त्या हिशोबाने बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा तेलामध्ये व्यवस्थित हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्या. ही कांद्याची भरड भाजी रसपोळीसोबतच का खायची तर याच्या मागे सुद्धा एक कारण होतं. तो काळ असा होता की परिस्थिती सर्वसाधारण, खाणारे तोंड भरपूर आणि एवढे मोठं तळण तळणं शक्य नव्हतं. त्यामुळे कांद्याची भरड भाजी बनवल्या जायची. ही भाजी जर तुम्ही रसपोळीसोबत खाल्ली तर अगदी कांदा भजी खाल्ल्यासारखीच लागतात. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि तिखट मात्र भरपूर टाकायचे. भरपूर तिखट असलं तरच ही भाजी छान लागते. हे सगळं टाकल्यानंतर व्यवस्थित एकदा परतून घ्या. तो काळ असा होता की गावरान आंबे आणि घरचा गहू, त्यामुळे पोळीला आणि रसाला कमी नव्हतंच. पण रोज इतक्या लोकांसाठी कांद्याची भजी करणं शक्य नव्हतं. बऱ्याच वेळेला भरपूर कुरडई पापडी तळून एका डब्यामध्ये भरून ठेवल्या जायची किंवा मग पापड्या जर नुसत्या घेतल्या तर त्या भाजल्या जायच्या. ज्याची जशी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार सगळं चालायचं. पण आजकाल काळ बदलला आहे, आपल्याकडं सगळं काही सुखसुविधा आहेत, आपण असे पदार्थ खाणं टाळतो. पण पारंपरिक रेसिपी मी नेहमीच सांगते, करायला सोप्या असतात, मोजक्या साहित्यामध्ये होणाऱ्या असतात. परतलेल्या कांद्यावरती एक मोठी वाटी भरून बेसन पीठ टाकायचे. हे बेसन पीठ तेलावरती खमंग असं भाजायचे. बेसन पीठ जितकं तुम्ही खमंग भाजाल तितकीच भाजी चवदार होते. ही भाजी फार कोरडी किंवा फार चिकट अशी नसते, तर मोकळी व्हायला हवी. यासाठी याच्यावरती आपण थोडासा पाण्याचा शिपका मारून घेऊयात. पाण्याचा शिपका मारून परत एकदा सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. भाजीचा सगळ्या घरामध्ये अगदी खमंग असा वास येतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. भाजी तयार आहे. वरतून झाकण ठेवूयात आणि दणदणीत अशी एक वाफ काढून घेऊयात. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. भाजी अगदी मस्त झाली आहे. ही भाजी तुम्ही एरवीसुद्धा पोळी भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी मोजक्या साहित्यामध्ये सहज सोप्या पद्धतीनं बनवता येईल अशी आपली हरभऱ्याच्या डाळीची भरड भाजी तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.